लवकरात लवकर उत्पन्न मिळवून देणारा व्यवसाय म्हणजे समजा तुम्ही आज समजा एक तलग आणली, 4 ते 6 महिन्याची तलग आणली, पुढच्या महिन्यामध्ये तिने अंडी द्यायला सुरुवात केली. अंडी 15 दिवस अंडी दिली, 16व्या 17व्या दिवशी ती खुडूक होते. खुडूक झाली, अंड्यावर बसली की तिथून 21 दिवसामध्ये म्हणजे 45 दिवसात हे प्रोसेस कंप्लीट होतं. 1.5 महिन्यामध्ये, 1.5 महिन्यात ती तुम्हाला पिल्लं देणार आहे. 1.5 महिन्यात पिल्लं दिली की तिथून 6 महिन्यानंतर म्हणजे 1.5 आणि 6 तरी मी काय पकडतोय, 9 महिन्यानंतर तुम्हाला 100% नफा सुरू होतो. मी उत्पन्न नाही म्हणत आहे, नफा म्हणजे सर्वात लवकर नफा मिळवून देणारा हा व्यवसाय. पटतंय का? तुमच्या मनात असं येत नाही उद्या जर मी किराणा मालाचं दुकान टाकलं तर परवापासून सुरू उत्पन्न? बघा, व्यवसाय ही कशी गोष्ट आहे. समजा तुम्ही किराणा मालाचं दुकान टाकलं, 5 लाख रुपये गुंतवणूक करून किराणा मालाचं दुकान टाकलं, तर ज्या दिवशी तुमच्या दुकानामध्ये 10 लाखाचा माल असेल आणि त्यानंतरचा जो गल्ला आहे तुमचा त्या दिवसाचा, 5 लाख गुंतवले, 10 लाखाचा माल ज्या दिवशी तुमच्याकडे झाला दुकानात आणि त्याच्यानंतरचा जो गल्ला आहे त्या गल्ल्याचे 10% हे तुमचं प्रॉफिट आहे. इथे कसं आहे, 9 महिन्यानंतर एक कोंबडी तिने दिली 10 पिल्लं, मी म्हणतो तुमची 5 मेली म्हणजे गेली अशीच, आणि 5 जरी मिळाली, 3 जरी मिळाली, 3 तरी काय होणार आहे, एक कोंबडा विकला 500 आले, 300 म्हणजे तुम्ही गुंतवलेली रक्कम बाजूला निघाली, बाकी 2 तलगी समजा राहिल्या तरी 300-300 600 रुपये तुम्हाला नेट प्रॉफिट झालं. म्हणजे नेट प्रॉफिट मिळवून देणारा हा व्यवसाय. कुठल्याही व्यवसाय उभा करताना तुम्हाला कमीत कमी 3 वर्ष त्याला द्यायचेत, म्हणजे 1000 दिवस. हा एकमेव असा व्यवसाय आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त 500 दिवस द्यायचे त्या व्यवसायात, म्हणजे 18 महिने फक्त टिकून राहायचे, कितीही अडचणी येऊ देत. मी तुम्हाला काय सांगितलंय, 9 महिन्यात उत्पन्न सुरू होतं, पुढच्या 9 महिन्यात तुमचं अपेक्षित उत्पन्न मिळतं तुम्हाला. पहिले 9 महिन्यात ह्या कसं आहे माहिती आहे का, हा व्यवसाय याच्यामध्ये पडझड होणार, अडचणी येणार, प्रॉब्लेम्स येणार, कितीही प्रॉब्लेम येऊ दे, पहिल्या 9 महिने अजिबात हलायचं नाही, ते डिस्टर्ब व्हायचं नाही. दुसऱ्या 9 महिन्यात तुम्हाला त्यातून 100% अपेक्षित उत्पन्न मिळणार. म्हणजे अगदी तुम्ही 100 कोंबड्या पाळल्या एक आजार आला जो तुम्हाला कंट्रोलच नाही झाला आणि त्याच्यात तुमच्या 70-80 कोंबड्या मेल्या, 20च राहिल्या, तरी खचून जायचं नाही, कारण ह्या 20च पुढच्या 8 महिन्यात तुम्हाला परत 100वर घेऊन जाणार आहे किंवा त्यापेक्षा जास्त. त्यामुळे अजिबात टेन्शन नाही घ्यायचं, फक्त व्यवसाय सुरू करायचा आणि मी सांगतो त्या पद्धतीने करत जायचं, तुम्हाला 100% तुम्ही प्रॉफिटमध्ये येणार आहात. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहज मार्केट उपलब्ध. त्याचबरोबर हा व्यवसाय करताना बघा, तुम्हाला कुठल्या गव्हर्नमेंटच्या परवानग्या घ्यायच्या नाही आहेत. त्याचबरोबर परंपरागत हे मटण खाणं हे सर्वमान्य असल्यामुळे कुठलाही जात, कुठलाही धर्म, कुठलाही पंथ, कुठलाही गव्हर्नमेंट तुम्हाला या व्यवसायासाठी विरोध करत नाही. तसा कोंबडीला विरोध नाही, कारण कोंबडी कापणे, पाळणे, खाणे याला कुठलाही कोणाचाही विरोध नाही आहे. त्याच्यामुळे बाकी तेही टेन्शन गेलं. फक्त आपण जर मोठं करणार असू तर फ्युचरमध्ये आपल्याला थोडीशी सिक्युरिटी पण असावी, म्हणून आपण काय करायचं, जेव्हा कंपाऊंड करतोय किंवा शेड बांधतोय तेव्हा एक ग्रामपंचायतीला अर्ज देऊन टाकायचा. एकमेव परवानगी, बाकी काहीच नाही. हा, मात्र तुम्हाला व्यवसाय खूप मोठा करायचा असेल तर मग गव्हर्नमेंटकडे MSME मध्ये रजिस्टर करायचं. ते तुमच्यावर आहे, करायचं की नाही करायचं, कंपल्सेशन नाही. पण फ्युचरमध्ये आपल्याला वेगवेगळ्या स्कीम किंवा वेगवेगळ्या डेव्हलपमेंट करा. समजा तुम्हाला असं वाटलं की माझ्याकडे आता खूप पक्षी झाले, मला स्वतःचं स्लॉटर हाऊस, म्हणजे तुम्ही तुमच्याकडे कट करून ते फ्रोझन मीट म्हणजे पॅक करून तुम्हाला विकायचं असेल, त्यावेळेला तुम्हाला MSME registration असणं गरजेचं आहे.
ते कुठे केलं तरी चालतं. ते कुठे केलं तरी चालतं.
कुठेही करा, कुठेही करा, काही प्रॉब्लेम नाही, ते बघूच आपण.
कुठे?
हे सगळे
याला गोमस्ता पण लागतो.
काहीच नाही.
नाही, पण आता करंट अकाउंट काढायचा असतो आपल्याला.
करंट अकाउंट काढायला तुम्हाला फक्त MSME register म्हणजे उद्यम आधार काढायचा, गुमास्ताची गरज लागत नाही. गुमास्ता केव्हा लागतो? जेव्हा तुम्ही एखाद्या गाळ्यामध्ये व्यवसाय करता तेव्हा गुमास्ता लागतो. बँकेला सांगायचं माझा ॲग्रिकल्चर बिझनेस आहे, ते फक्त तुमच्या उद्यम आधारावर रजिस्टर करतात.